सोलापूर शहर व जिल्ह्यात अनेक ठिकाणी वाढदिवस, मिरवणूक, सण उत्सवाच्या नावाखाली सामाजिक कार्यकर्ते, नेते, पुढारी, भावी नगरसेवक, भावी आमदारांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत असते. या शिबिरामध्ये रक्तदानाच्या नावाखाली सोलापूर शहर व जिल्ह्यात रक्तसंकलन करणारे Mahatma Basaveshwar blood bank, Akshay blood bank, Siddheshwar blood, Medicare blood bank, Shivshambhu blood bank, Athar blood bank या ब्लड बँकच्या या ब्लड बँकांचे कॅम्प लावले जात आहे. वाढदिवस, जयंती, सण उत्सव यामध्ये जे रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते त्यामध्ये रक्तदान करणाऱ्या लोकांना या ब्लड बँकेच्या वतीने अनेक भेटवस्तू, गिफ्ट देऊन लाखो रुपयांचे रक्तसंकलन जोरात होत आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातील या ब्लड बँकेमध्ये रक्तदान घेऊन हे रक्त सोलापूर शहर जिल्ह्याच्या नागरिकांसाठी वापर न होता लाखो करोडो रुपयांचे हे रक्त अवैधरित्या सोलापूरच्या बाहेर तस्करी होत आहे.
नमस्कार, मी सादिक शेख, भ्रष्टाचार विरोधी मंच महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे मी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे. या बेमुदत धरणे आंदोलनाचा विषय असा आहे की सोलापूर शहर व जिल्ह्यातील अवैधरित्या रक्तसंकलन करणारे Mahatma Basaveshwar blood bank, Akshay blood bank, Siddheshwar blood bank, Medicare blood bank, Shivshambho blood bank, Athar blood bank या सर्व ब्लड बँकांची चौकशी करून कारवाई करा म्हणून मी गेल्या अनेक दिवसापासून अन्न औषध प्रशासन विभाग यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. परंतु आजपर्यंत अन्न औषध प्रशासन विभागाच्या वतीने या विषयावर कुठलीही ठोस कारवाई झाली नाही म्हणून आज या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यातील माजी नगरसेवक, भावी नगरसेवक, भावी आमदार, सामाजिक कार्यकर्ते व तसेच समाजात उल्लेखनीय कामगिरी करणारे लोकांच्या वाढदिवसानिमित्त व तसेच अनेक कॅम्पामध्ये हे सर्व बँकावाले ब्लड बँकाच्या शिबिर घेऊन त्यामध्ये रक्तदात्यांना लालच दाखवून गिफ्ट, भेटवस्तू देऊन अवैधरित्या रक्त संकलन करणार आहे. या विषयावर सोलापूर प्रशासन व पुणे प्रशासन यांच्याकडे जे बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये जी आर काढण्यात आला होता की अशा पद्धतीने लालच दाखवून तुम्ही भेटवस्तू देऊन रक्त ब्लड बँकाचा रक्तदान घेऊ नका. परंतु त्या पुणे प्रशासनाच्या आदेशाचा कुठलाही या ब्लड बँकांनी आजपर्यंत याच्यावर ठोस पावले उचलले नाही. दुसऱ्या दिवशी त्यांनी परत हेच खेळ या ठिकाणी सुरू केला. आज सोलापूर शहरात अनेक ठिकाणी आम्ही आपण बघितलं असेल, रक्तदान कॅम्प ज्या ठिकाणी लावले गेले, रक्तदान ज्या ठिकाणी होत आहे त्या ठिकाणी भेटवस्तू देऊन, गिफ्ट देऊन, लालच दाखवून हे रक्त अवैधरित्या संकलन करत आहे. या विषयावर मी आजपासून सुरुवात केली आंदोलनाची. जर अन्न औषध प्रशासन विभागाच्या वतीने या विषयावर ठोस कारवाई झाली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन मी या ठिकाणी करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.